कागल तालुक्यातील यमगे येथील बिरदेव सिद्धाप्पा डोणे हा युवक मोठ्या जिद्दीने I P S झाला. या परीक्षेचा निकाल जाहीर झाला त्यावेळी बिरदेव हा बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील एका खेडेगावातील माळरानावर मेंढरे चारत होता. आज I P S झालेल्या बिरदेव डोने याला काहीच दिवसांपूर्वी पोलिसांचा विचित्र अनुभव आला होता. दुर्दैवाने बिरदेवचा फोन चोरीला गेला होता. पण आई वडील आणि भावाला त्याने फोन हरवला असे न सांगता फोन बंद झाल्याचे त्याने सांगितले होते. यू पी एस सीची मुलाखत दिल्यानंतर बिरदेव डोने पुण्यातल्या ज्ञानप्रबोधिनी अभ्यास केंद्रातून जात असताना रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्याचा मोबाईल चोरीला गेला. राधिकाबाई परिसरात ही घटना घडली होती. चोरीची तक्रार देण्यासाठी त्याने पोलीस ठाणं गाठलं खरं, पण ठाण्यात त्याला विचित्र अनुभव आला. एकतर कुणीही पोलिसांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, त्याची तक्रार देखील घेतली नाही. त्यामुळे त्याला तिथून तसंच जावं लागलं. विशेष म्हणजे आई वडील रागावतील म्हणून त्याने फोन हरवल्याचं घरी सांगितलं नाही. मोबाईल बंद पडल्याने दुरुस्तीला टाकला असल्याचं सांगितलं. त्यामुळे तो बीडच्या एका मित्राचा फोन वापरत आहे. तोच बिरदेव डोने आज I P S झाला असून पोलीस खात्यात सुपर क्लास वन अधिकारी झाला आहे. बिरदेव हा मध्यमवर्गीय कुटुंबातला. दहावीला शहाण्णव टक्के गुण मिळवल्यानंतर त्याच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. थोरला भाऊ वासुदेव याला पोलीस उपनिरीक्षक पी एस आय व्हायचे होते. घरच्या परिस्थितीमुळे तो आर्मीत भरती झाला आणि त्याचे पी एस आयचे स्वप्न अपूर्ण राहिले. बिरदेवने मात्र स्पर्धा परीक्षेतून अधिकारी होण्याचे स्वप्न पाहिले होते. दहावीपर्यंत शिक्षण झालेल्या वडिलांची व गृहिणी असलेल्या आई बालाबाई यांचीही तीच इच्छा होती. एक मुलगा सैन्यात तर दुसरा अधिकारी व्हावा असे त्यांना वाटत होतं. बिरदेवने शिक्षणाच्या प्रवासात ज्यांनी मदत केली त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. बीटेकचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन हजार वीसला दहा महिने त्याने पोस्टात डाकसेवक म्हणून काम केले. पुढे एप्रिल दोन हजार एकवीसपासून त्याने स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. पुण्यात राहून अभ्यासात सातत्य ठेवले. तिसऱ्या प्रयत्नात मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्याने इंग्रजीतून मुलाखत दिली. मित्रांनो, जीवनात अनेकदा काही प्रसंग चित्रपटासारखे घडत असतात, तर काही वेळा जे प्रसंग माणसाच्या आयुष्यात घडतात तेच चित्रपटात पडद्यावर झळकताना दिसतात. सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेला आमिर खानचा सरफरोश चित्रपट तुम्हाला आठवत असेलच. या सिनेमाने प्रेक्षकांची खूप वाहवा मिळवली होती. याच सरफरोश चित्रपटातील आमिर खान एका प्रसंगाप्रमाणेच कोल्हापूरच्या U P S C crack केलेल्या बिरदेव डोनेची कथा आहे. ज्या बिरदेव डोनेची पोलिसांनी साधी तक्रारही घेतली नाही, तो बिरदेव डोने आज I P S अधिकारी बनला आहे. सरफरोशमध्ये आपल्यावरील अन्यायाची तक्रार देण्यासाठी आमिर खान पोलीस स्टेशनला जातो.
पण पोलीस त्याला कसलीच दाद देत नाहीत. व्यवस्थेबद्दलचा हा संताप त्याच्या मनाला चटका देतो आणि पुढे आमिर खान I P S अधिकारी बनतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल तालुक्यातील बिरदेव डोनेच्या यशातही अशाच कित्येक संघर्षमय गोष्टींचा साठा आहे. बिरदेव सिद्धाप्पा डोने यांनी यू पी एस सी परीक्षेत देशात पाचशे एक्क्याण्णववा क्रमांक मिळवला आहे. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील अथणीत मेंढ्या घेऊन गेला होता. संपूर्ण जगभरात बिरदेव डोने याचं कौतुक होत आहे.